कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्। अर्जुन उवाच। दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्। त्या सर्वांना पाहून तो करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि दुःखी कष्टी होऊन तो असे बोलू लागला. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, युद्ध करण्यासाठी एकत्र आलेल्या या स्वजनांना पाहून सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते। माझी सर्व गात्रे शिथिल पडू लागली आहेत, तसेच तोंडाला कोरड पडू लागली आहे. माझ्या शरीराला कंप सुटून शरीरावर रोमांच दाटले आहेत. गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः। माझ्या हातातील गांडीव धनुष्य गळून पडत आहे. माझ्या शरीराचा दाह होत आहे. माझे मन भ्रमित झाले आहे. त्यामुळे मी येथे उभा राहण्यास देखील समर्थ नाही. तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्रवर्ग आघवा देखिला एथ। अर्जुन म्हणाला, हे देवा, माझे ऐका. मी हा सर्व समुदाय पाहिला. येथे मला माझे सर्व गोत्रच दिसत आहेत. हे संग्रामी उदित, जाहले असती कीर समस्त, पण आपणपेया उचित केवी होय. हे सर्वजण लढाईला उत्सुक झाले आहेत हे खरे, परंतु त्यांच्याबरोबर आपणास युद्ध करणे कसे उचित होईल?